लाडक्या बहिणींसाठी दोन हजार पंचवीसमधील अतिशय महत्त्वाची सूचना. जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला मिळवायचा असेल तर हे चार कागदपत्र जमा करावे लागतील, नाहीतर आता महिलांना जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. जानेवारीचा सोडा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पुढचा कुठलाही हप्ता मिळणार नाही, कारण की आता हे चार कागदपत्र तुम्हाला जमा करावे लागतील. एकवीसशे रुपयेप्रमाणे मिळू शकतो हा हप्ता, पण ते कदाचित दुप्पटही पैसे तुम्हाला देण्याचा विचार सुरू आहे. पण या चार नियमांमुळे तुम्हाला चार कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. चार कागदपत्र जमा करावीच लागतील. हे चार कागदपत्र जमा केले नाही तर पुढचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. सोबतच यापुढे येणारा एकही हप्ता तुम्हाला मिळणार नाही. सर्वात प्रथम आपण पाहूयात की ही चार कागदपत्र कोणती असणार आहे. तुम्हाला ही कागदपत्र जमा करावी लागणार आहे. ऑलरेडी तुम्ही जर केलेली असतील, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला सर्व हप्ते मिळाले असतील तरी चार कागदपत्रांची मागणी कशामुळे होत आहे, कोणासाठी केली जात आहे, ही संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्हाला सांगणार आहे. काही महिलांना ही कागदपत्र जी आहे ती जमा करावी लागणार आहे. कुठून ही कागदपत्र आणायची, कुठे जमा करायची, सर्वात मोठी आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका, कारण की तुमच्यासाठी अतिमहत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. कारण की काय होईल, आतापर्यंतचे हप्ते जसे जमा झाले तुम्हाला वाटेल की आता पुढचे हप्तेसुद्धा आपोआप जमा होतील, पण थांबा, चार कागदपत्र तुमच्यापाशी असणं गरजेचं आहे. पण बघा, आत्ताच सुरू झालेले आहे आणि दो दोन हजार चोवीस संपले आणि दोन हजार पंचवीसमध्ये नवीन नियम लाडक्या बहिणींना नवीन अर्जांची जी छाननी आहे ती होत आहे. एकवीसशे रुपयांचं वाटप सुरू होतं आहे, तर काही महिलांसाठी बघा दोन जानेवारीचा दोन जानेवारीचा लाभ सुरू झाला आहे आणि दोन कोटी चाळीस लाखहून अधिक महिला त्या ठिकाणी मिळणार आहे. पूर्वी दोन कोटी चौतीस लाखच होत्या, पण आता सतरा लाख महिला याच्यामध्ये ॲड झाल्या आणि जवळपास अडीच कोटीहून अधिक महिला यामध्ये आता आहेत. पण आता महिलांची छाननी केली जात आहे. ज्या महिलांकडे हे चार कागदपत्र असतील त्यांना जानेवारीचा हप्ता जो आहे तो दिला जाईल, नाहीतर हप्ता दिला जाणार नाही. तुम्ही लवकरात लवकर पहा, सात ते आठ दिवसांमध्ये, चार पाच दिवसांमध्येच तुम्ही हे कागदपत्र तुमच्याकडे जमा करून ठेवा, सादर करा हे चार कागदपत्र, अन्यथा तुम्हाला जानेवारीचा हप्ता जो आहे तो मिळणार नाही आणि यापुढे एकही हप्ता मिळण्यामध्ये खूप अडचण निर्माण होऊ शकते. हे चार कागदपत्र जमा करा. कदाचित काही यातली कागदपत्र तुमच्या घरात असतील, काही तुम्हाला अपडेट करावे लागतील, तर तुम्हाला देखील तुमच्या अकाउंटला हे पैसे यायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा पाहत राहा. चार नवे नियम लागू करण्यात आलेले आहे. दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना चार कागदपत्र जमा करावे लागतील. ज्यांना हे चार नियम आहेत, ज्या अंतर्गत एक कागदपत्राबद्दल नियम आहे, तर त्यासाठीचा व्हिडिओ आम्ही ऑलरेडी बनवून ठेवलेला आहे, तुम्ही चॅनलवर व्हिजिट करून पाहू शकता. पण चार कागदपत्र कोणते आहे ते सर्वप्रथम पाहूयात. कोणत्या महिलांना हे चार कागदपत्र जमा करावे लागतील ते देखील आता समजून घेणार आहोत. कोणासाठी या नवीन नियमांतर्गत हे कागदपत्र द्यावे लागणार आहे.
क्लिअर कट ऐका, हे कागदपत्र दिले नाही तर जानेवारीचा हप्ता मिळणार नाही. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून केव्हाचाच हप्ता जो आहे तो मिळणार नाही. तुम्हाला स्वतःहून काही गोष्टी अपडेट करण्याची गरज आहे. फक्त हे चार कागदपत्र जमा करून द्या, बाकी काहीच करण्याची गरज नाही. तुम्हाला बऱ्याचशा काही ठिकाणी बँकेमध्ये जावं लागेल, अंगणवाडी सेविकांकडे जावं लागेल आणि चार कागदपत्र आत्ताच्या आत्ता तुम्हाला जमा करून द्या, अन्यथा तुम्हाला हप्ता पंधराशे नाही, एकवीसशे रुपये नाही आणि ज्या महिलांना दुप्पट देखील हप्ता मिळतोय तर काही महिलांना दहा हजार पाचशे रुपये देखील मिळणार आहे. पण लक्षात घ्या, नियम लागू झाल्यामुळे चार कागदपत्रांची अट विशेष ठेवण्यात आलेली आहे. आता हे कोणते कागदपत्र आहे, कसे जमा करायचे आहेत, कुठले मिळवायचे आहेत, काय करायचं आहे, डिटेल तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे. बघा, सर्वात प्रथम व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळालेले आहे. पण तुम्हाला कितीही हप्ते मिळालेले असो, माहिती ही तुमच्यासाठी खूप गरजेची आहे. तुम्हाला आधीचे मिळाले असतील किंवा फॉर्म भरायचा राहिला असेल त्यांनी देखील हा व्हिडिओ पहा, कारण की व्हिडिओच्या शेवटी एक आनंदाची बातमी देखील आहे की ज्यामध्ये एक लाख तीस हजार जे आहेत तर त्यांना कसे मिळणार ते सांगणार आहे. चार कागदपत्र कोणते कोणते जोडायचे आहे, कुठे कुठे जमा करायचे आहे, फॉर्म भरून उपलब्ध क-, उपलब्ध करून घेऊ घेता येऊ शकतो का? तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सर्व बहिणींना आम्ही आश्वासन देतो की जानेवारीचा हप्ता देखील आम्ही जमा करणार आहोत. लाडक्या बहिणींना ज्याप्रमाणे डिसेंबरपर्यंत सुरळीचे हप्ते आले आहेत, जमा होणार आहे, पण कागदपत्र चार जे आहे ते सर्व बहिणींना या द्यावेच लागणार आहे. बहिणींना लाभ मिळणार, फक्त बहिणींना चार कागदपत्र जमा करा, सर्वांना लाभ मिळणार आहे. पहा, आपल्याला एक बघायला मिळत आहे की एका व्यक्तीने पन्नास फॉर्म भरले, एका महिलेने एकोणीस फॉर्म जे आहे ते भरले, तर एका पुरुषाने अगदी महिलेच्या नावावरचे पंधराशे पंधराशे रुपये जमा करून अगदी लाखो रुपयांना गंडा घातला. तर असे व्यक्ती सापडलेले आहेत. सरकारचा असा गोंधळ व्हायला नको. गरजू महिलांना पैसे मिळवत मिळावत मिळावेत आणि कोणाला कोणावरती अन्याय होऊ नये म्हणून सरकारने विशेष नियम जे आहे ते लागू केलेत. चार नवीन जे कागदपत्र आहे त्यांची अत्यंत आवश्यकता आहे, ते तुम्हाला जमा करावे लागतील. जमा केले नाही तर तुम्हाला जसं पूर्वी कोणीतरी पन्नास फॉर्म भरले, कोणीतरी अशी फसवणूक केली तर फसवणूक हो, तुमची सुद्धा होऊ शकते. महिलांचा, गरीब महिलांचा पैसा एखादा कोणीतरी विचित्र व्यक्ती आहे तर तो मिळू शकतो. तर त्यामुळे तातडीची सूचना देण्यात आलेली आहे. दोन हजार पंचवीसची सगळ्यात महत्त्वाची अपडेट्स आहे आणि अर्जंट सूचना आहे. पहा, थोडंसं तुम्ही काम, काम करत असाल तर ते थोडंसं बाजूला ठेवा, शांततेत हा व्हिडिओ जो आहे तो ऐका. कोणते कागदपत्र लागणार आहे, कुठे कुठे जमा करायचे आहे, कसे जमा करायचे ते सांगणार आहे. तर बघा, हे का हे कोणते कोणते कागदपत्र लागणार आहे, कधीही मागणी या कागदपत्रांची होऊ शकते. पहिलं प्रथम जे कागदपत्र आहे तर बघा, पहिलं कागदपत्र जमा करायचं आहे ते तुम्हाला इन्कम प्रूफ जो आहे तर तो आता लाडकी बहीण योजनेच्या हमीपत्रामध्ये तुम्ही सही करून दिलेले आहे की आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, आमचं जे उत्पन्न आहे किंवा मग आमच्याकडे कोणत्याही प्रकारची फोर व्हीलर गाडी नाही, आमच्या घरामध्ये कोणी कोणीही आयकरदाता नाही आहे किंवा आदिती तटकरे मॅडम ज्या बालविकास महिला अधिकारी म्हटल्या होत्या की आम्ही कुठेही पडताळणी करणार नाही, पण कंप्लेंट बेस करणार आहोत. कंप्लेंट बेस म्हणजे कुठून जर तक्रार आली तर तिथे ही पडताळणी जी आहे ती लक्षपूर्वक ते करणार आहे. आणि सर्व ज्यांनी अर्ज भरले आहे तर त्या सगळ्या चांगल्या महिला आहेत असं देखील तुमची आणि तुमच्या विभागाकडून जर तक्रार करण्यात आलेली असेल किंवा उदाहरणार्थ तर तुम्ही कुठल्या तालुक्यात आहेत, कुठल्या जिल्ह्यातून आहात, तुमचंही तुमचं नाव देखील तुम्ही कमेंट करा, पण तुमच्या तालुक्यातून मग त्यावेळेस असं होऊ शकतं की तपासणी त्या ठिकाणी होऊ शकते आणि तुम्हाला सुद्धा हे डॉक्युमेंट जे आहे ते मागवले जाऊ शकता. इन्कम प्रूफ जे आहे किंवा उत्पन्नाचा दाखला जो आहे तो काढून ठेवा. प्रत्येक वित्तीय वर्षामध्ये हा दाखला जो आहे ते काढणं गरजेचं असतं, तर तो देखील आता तुम्ही मार्च दोन हजार चोवीसमध्ये काढलेला असेल तर आता तो मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा काढा. तुमच्या भागामध्ये जर तक्रार केली केली असेल तर तुमचं नाव जर त्यामध्ये असेल तर तुमचं इन्कम सर्टिफिकेट मागितलं जाऊ शकतं आणि हे पहिलं कागदपत्र अगदी तातडीने तहसीलदार जे आहेत किंवा ई सेवा केंद्र जिथे आहेत, उत्पन्नाचा दाखला जिथे मिळतो तर तिथून काढून घ्या. अडीच लाख रुपयांच्या आतमध्ये उत्पन्न आहे हे लक्षपूर्वक त्याप्रमाणे तुमचं इन्कम प्रूफ त्या ठिकाणी तुम्हाला सादर करावं लागेल. आता दुसरं कागद जे आहे, कागदपत्र जे आहे, तर बऱ्याचशा महिलांचा तीन नंबरचे कागदपत्र जे आहे ते बऱ्याचशा महिलांकडे मिसिंग आहे, त्यामुळे ते फार फार महत्त्वाचं आहे. पहा आता दुसरे जे डॉक्युमेंट्स आहे ज्यामध्ये असणार आहे तर ते तुमचं आधार कार्ड. तर लक्षपूर्वक ऐका, आधार कार्ड जे आहे तर ते आधार कार्ड जर दहा वर्ष जुनं असेल, जर तुमचा त्यामध्ये फोटो व्यवस्थित नसेल तर फोटो क्लिअर करून घ्या. दहा वर्ष जुनं आधार कार्ड जर असेल तर कें तर सरकारचा असा नियम आहे की दहा वर्षापूर्वीचं जे जुनं आधार कार्ड असेल तर त्यामध्ये अपडेशन करून घ्या. पत्ता बदलला असेल तर पत्ता चेंज करून घ्या, फोटो चेंज करून घ्या, तुमचे बायोमॅट्रिक्स देखील त्यामध्ये थोडासा बदल करून घेऊ शकता, ते चेंज करून घेऊ शकता, म्हणजे अपडेशन करून घ्या. यामध्ये हे करणं फार गरजेचं आहे, तर नक्कीच ते देखील त्या ठिकाणी करून घ्या. तर आता बघा लक्षपूर्वक ऐका. आता तिसरं बऱ्याचशा महिलांचा प्रश्न आहे तर ते म्हणजे पॅन कार्ड. आता पहा, पॅन कार्ड जे आहे ते ते देखील बऱ्याचशा महिलांना माहीत माहिती नाही, पण पॅन कार्ड हे तुमच्या उत्पन्नाचं, तुमच्या आयकर, तुमच्या टॅक्सच्या संदर्भातील एक महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. जसं बँकेचं खातं नंबर असतो, जसा मोबाईलचा नंबर असतो, तसा प्रत्येक व्यक्तीचा एक पॅन नंबर असतो. तर हा पॅन नंबर यामध्ये काही अक्षरं, काही नंबर्स देखील असतात. तर या पॅन कार्डवरून सुद्धा तुमची कमाई जी आहे ती लक्षात येते. तुम्ही किती पैसे कमवता, तुमचं उत्पन्न किती आहे याची डिटेल जी आहे तर ती या पॅन कार्डवरती चेक करता येते आणि म्हणून तुम्हाला हे पॅन कार्डसुद्धा जमा करावं लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, पुढचं जे महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे, तर या योजनेसाठी तुम्हाला पॅन कार्ड तर जमा करायचं आहे. तुम्ही ते जर अपडेट केलेलं नसेल तर ते अपडेट करून घ्या. अगदी काही सेकंदांमध्ये पॅन कार्ड जे आहे ते अपडेट करून मिळतं. आता ज्यामध्ये नंबर तोच राहतो, फक्त एक कागद जो आहे तो जो आहे तो बदलतो. तर पॅन कार्ड जे आहे ते तुम्ही स्वतःकडे जपून ठेवा. पॅन कार्ड आणि आधार कार्डचं नाव जे आहे ते सारखं असायला पाहिजे. तर इथे हे इतके तीन डॉक्युमेंट्स जे आहेत ते गरजेचे आहे. रेशन कार्ड, त्याच्यानंतर रेशन कार्डवरचा पत्ता, ई के वाय सी जे आहे ते करून घ्यायचं आहे रेशन कार्डचं. डिसेंबरमध्ये तुम्हाला जर पैसे आले असतील तरीसुद्धा जानेवारीमध्ये जे पैसे आहेत तर ते तुठे ते इथे थांबू शकतात. तर त्याच्यामुळे तुम्ही हे या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहे. आणि त्याचबरोबर बघा, ई के वाय सी जे आहे, अन्नपूर्णा योजना जी आहे त्याच्यासाठी सुद्धा ई के वाय सी लागते, तर हे ई के वाय सीसुद्धा करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बँकेमध्ये जाऊन तुम्ही बँकेला बँक बँकेला आपलं अकाउंट जे आहे, आता बँक अकाउंट जे आहे ते आधार लिंकिंग आहे किंवा नाही ते सुद्धा चेक करा. कारण मध्ये बऱ्याच महिलांचे असे गोंधळ झाले की त्यांचं आधार लिंकिंग होतं पण ते इनॲक्टिव्ह झाल्यामुळे त्यांना पैसे आले नाही. जर त्यांचं असं झालेलं असेल किंवा काही महिलांचं असं झालेलं असेल तर ते सुद्धा लवकरात लवकर करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे पैसे जे आहे ते लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.